नमस्कार, मराठी किचन विथ सवितामध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण होळी विशेष मऊ लुसलुशीत टम्म फुगलेली पुरणपोळी बनवणार आहोत. आज मी तुम्हाला दोन पद्धतीने पोळ्या लाटून दाखवणार आहे, तेलावरची पुरणपोळी व पिठावरची पुरणपोळी. तुम्ही कोणत्याही पद्धतीने पुरणपोळी लाटली तरी ही पोळी छान मऊ लुसलुशीत अगदी ओठांनी खाता येतील अशा होतात. जरी तुम्ही नवीनच स्वयंपाक करायला शिकला असाल तरी इथे दिलेल्या प्रमाणानुसार व सांगितलेल्या टिप्स फॉलो करून छान मऊ लुसलुशीत अगदी ओठांनी खाता येतील अशी पुरणपोळी तुम्ही बनवू शकाल. चला तर मग वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला इथे मी एका बाउलमध्ये 2 कप चणा डाळ घेत आहे. वजनी म्हणाल तर ही अर्धा किलो चणा डाळ आहे. मी डाळ मेजरिंग कपने मोजून घेतली आहे. घरातील तुम्ही कोणत्याही कपने वाटीने मोजून घ्या. चणा डाळ स्वच्छ निवडून घ्यायची आहे. निवडताना त्यात हिरवट डाळ असेल तर ती काढून घ्यायची. आता ही डाळ 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. धुवून घेतल्यानंतर तुम्ही ही डाळ 2 ते 3 तास भिजवून घेऊ शकताय, पण मी आज अशीच वापरणार आहे. यानंतर एका कुकरमध्ये ही डाळ काढून घेऊया. आता यानंतर यात मी 4 ते 4.5 कप पाणी घालणार आहे. जर तुम्ही कटाची आमटी बनवणार असाल तर डाळीच्या दुप्पट पाणी वापरायचे आहे. जर तुम्हाला आमटी बनवायची नसेल तर यात तुम्ही 3 कप पाणी घाला. हे अगदी योग्य व परफेक्ट प्रमाण आहे. आता यात मी पाव चमचा हळद व 2 चमचे तेल घालत आहे. हळद घातल्यामुळे पुरणाला रंग छान येतो, तसेच तेल घातल्यामुळे डाळ एकसारखी शिजली जाते. आता कुकरचे झाकण लावून घेऊया व मीडियम फ्लेमवरती कुकरच्या 5 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. डाळ शिजत आहे तोपर्यंत आपण पीठ मळून घेऊया. इथे मी एका परातीमध्ये सुरुवातीला 3 कप गव्हाचे पीठ घेत आहे. त्यातच मी 1 कप मैदासुद्धा वापरला आहे. एकूण मी 4 कप पीठ वापरले आहे. ज्या कपने डाळ घेतली होती त्याच कपने पीठसुद्धा मोजून घ्या. आता यात पाव चमचा हळद व चवीनुसार मीठ घालूया. हळद मीठ पिठामध्ये व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे. यामुळे हळद सर्व पिठात एकसारखी मिक्स होईल. हळदीमुळे पोळ्यांना छान रंग येतो. आता पीठ मळताना थोडे थोडे पाणी घालून कणिक मळून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीनुसार 2 कप गव्हाचे पीठ व 2 कप मैदाही घालू शकताय. आता यात थोडे थोडे पाणी घालून याची घट्टसर अशी कणिक मळून घ्यायची आहे. कणिक मळताना घट्टच मळून ठेवायची आहे. हे पहा, अशी घट्टसर अशी कणिक मळून घ्यायची आहे. नेहमीची चपातीची जशी कणिक मळतो त्या पद्धतीची कणिक मळून घ्यायची आहे. आता यानंतर काय करायचे आहे, एका मोठ्याशा भांड्यात पाणी घ्यायचे आहे. या पाण्यात आपण मळून घेतलेली कणिक भिजत ठेवायची आहे. साधारण ते 1 ते 1.5 तास ही कणिक मी भिजवून घेणार आहे. यामुळे कणिक छान तिंबली जाते, कणकेला छान तार वळते. अशी कणिक भिजवल्यामुळे कणिक छान लवचिक तयार होते, पोळी अजिबात फाटत नाही. ही आजची महत्त्वाची टीप आहे. आता डाळ सुद्धा शिजली आहे. कुकर थंड झाल्यानंतर त्याचे झाकण काढून बघूया.
तुम्ही पाहू शकताय डाळ एकसारखी अशी शिजली आहे. डाळ कुठेच ओव्हरकुक न होता अगदी छान मऊ लुसलुशीत एकसारखी शिजली आहे. आता या डाळीतील येळवणी बाजूला काढून घेऊया. त्यासाठी गाळणीत ते गाळून घेऊया. डाळीतील येळवणी पूर्णपणे निथळून घ्यायचे आहे. या येळवणीचा वापर आपण कटाची आमटी बनवण्यासाठी करणार आहोत. डाळ निथळल्यानंतर या डाळीतील थोडीशी डाळ मी आमटीसाठी काढून बाजूला ठेवणार आहे व राहिलेली डाळ मी पुन्हा कुकरमध्ये काढून घेत आहे. आता चमच्याच्या साहाय्याने डाळ थोडी मॅश करून घ्यायची आहे. असं चमच्याने मॅश केल्यामुळे खूप सोपं पडतं, पुरण पटकन तयार होतो. डाळ अशी मॅश झाल्यामुळे पुरण पटकन वाटला जातो, त्यामुळे असे चमच्याने मॅश करून घ्या. व्यवस्थित मॅश करून झाल्यानंतर आता गॅस ऑन करायचा आहे. आता यानंतर यात मी 2 कप बारीक चिरलेला गूळ घालत आहे. वजनी म्हणाल तर हा अर्धा किलो गूळ आहे. हे योग्य प्रमाण आहे. तुमच्या आवडीनुसार गुळाचे प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकताय. त्याचबरोबर यात मी पाव चमचा मीठ घालत आहे. गूळ नेहमी सुरीने बारीक चिरून घ्यायचा, म्हणजे डाळीत पटकन विरघळतो. गूळ घातल्यानंतर गॅसची फ्लेम मीडियम ठेवली आहे. आता एकसारखे हलवत परतायचे आहे, म्हणजे डाळ खाली लागून करपणार नाही. तुम्ही पाहू शकताय गूळ पूर्णपणे वितळला आहे. मिश्रणही थोडेसे पातळ असे झाले आहे, पण हे पूर्णपणे अजून शिजलेले नाही. पुरण परफेक्ट असा शिजला आहे हे ओळखण्याची एक ट्रिक आहे. पुरणामध्ये असा चमचा उभा करायचा. जर चमचा असा आपोआप खाली पडत असेल तर आणखीन थोडा वेळ पुरण शिजवून घेण्याची गरज आहे. आणखीन थोडा वेळ हा परतून घेऊया. पुरणातील पाणी आटू लागल्यानंतर गॅस स्लो करायचा आहे. आता यानंतर तुम्ही पाहू शकताय चमचा अगदी सरळ उभा राहिला आहे, म्हणजे आपलं पुरण परफेक्ट असं शिजलं आहे. आता गॅस बंद करूया. आता यानंतर ही जायफळ व सुंठ पावडर मी पुरण थंड झाल्यानंतर यात घालणार आहे. पुरण वाटून घेण्यासाठी एका भांड्यावर ही पुरण वाटायची चाळण ठेवायची आहे. त्यावर थोडेसे पुरण घेऊयात. एखादा पेला किंवा ग्लास घेऊन पुरण वाटा. तुम्हाला जाळीत जेवढा पुरण वाटता येईल तेवढा पुरण घेऊन पुरण वाटायचं आहे. पुरण गरम असतानाच वाटायचं आहे. अगदी पटकन पुरण वाटला जातो, त्यामुळे जमेल तेवढे लवकर पुरण वाटायचे आहे. हे बघा, पुरण गरम असल्यामुळे तो पटकन वाटला जात आहे. हे पहा, अशा प्रकारे मी सर्व पुरण वाटून घेतला आहे. पुरण छान मऊसूद असा वाटला आहे. आता चांगला मिक्स करून पुरण एका भांड्यात काढून घेऊयात. आता 1 ते 1.5 तास झाला आहे. इथे आपलं पीठही चांगलं भिजलं आहे. हे पीठ एका परातीत काढून घेऊयात. हे पहा, असं पीठ तिंबून घ्यायचं आहे. पीठ जेवढं चांगलं मळलं जाईल तेवढी पोळी मऊ व लाटताना ती फाटत नाही. हे जरी किचकट वाटत असेल तरी कमी मेहनतीत असे पीठ मळून तयार होते. हे पहा, या पद्धतीने हे पीठ मळून घ्यायचे आहे.
तुम्ही येथे हाताला तेलही लावून घेऊ शकताय. जोपर्यंत पिठाची तार वळत नाही तोपर्यंत पीठ मळून घ्यायचे आहे. असे एकसारखे पीठ मळून घेतल्यामुळे पीठ छान असे मळले जाते. तुम्ही पाहू शकता पिठाची किती छान तार वळत आहे. हे या पद्धतीने पीठ मळून घ्यायचे आहे. पीठ असं चांगलं तिंबून घेतलं की पुरणपोळ्या आपण कितीही पुरण भरलं तरी अजिबात फुटत नाहीत. अशा पद्धतीने पीठ मळून केलेली पुरणपोळी 2 दिवस मऊ लुसलुशीत अशी राहते. आता यानंतर हाताला थोडंसं तेल लावून घेऊया व आणखीन 2 मिनिटे हे पीठ मळून घेऊया. तुम्ही पाहू शकता पीठ किती सॉफ्ट असे भिजले आहे. पीठ आपल्याला हवे तसे मळून झाले आहे. आता यानंतर काय करायचे, एका बाउलमध्ये एक पळी तेल घ्यायचे आहे. तेल सर्व भांड्याला पूर्णपणे लावून घ्यायचे आहे. आता या तेलामध्ये मळून घेतलेली कणिक 15 मिनिटे भिजत ठेवायची आहे. आता पुरण व पीठ सुद्धा भिजून झाले आहे. आता यानंतर पोळी बनवायला घेऊया. आता त्यासाठी कणकेचा लिंबा एवढा गोळा घ्यायचा आहे. गोळ्याला थोडेसे तेल लावून घेऊया. आता याची वाटी तयार करा. हे बघा, याप्रमाणे बाहेरच्या कडा पातळ करायच्या आहेत, मधला भाग जाडसरच ठेवायचा आहे. बोटाने याच्या कड्या थोड्याशा पातळ करायच्या आहेत. तर हे पहा, अशी वाटी तयार केल्यानंतर जेवढा आपण कणकेचा गोळा घेतला होता तेवढाच पुरणाचा गोळा घेऊन तो कणकेत भरायचा आहे. पुरण अशा पद्धतीने कणकेत भरायचा आहे. हे पहा, असा अंगठ्याचा वापर करायचा व अशा वाटीच्या कड्या जुळवून घ्यायच्या आहेत व ही एक्स्ट्राची कणिक आहे ती अशी दुमडून घ्यायची आहे. अशा प्रकारे हा उंडा भरून घ्यायचा आहे. आता पोळपाटाला तेल लावून घ्या व हा उंडा हलक्या हाताने थोडासा चपटा करून घ्यायचा आहे. या गोळ्याला दोन्ही बाजूनी तेल लावून घेऊया. हा गोळा व्यवस्थित असा प्रेस करून घ्यायचा आहे. यामुळे पुरण एकसारखा पसरला जातो. आता लाटण्यालाही थोडंसं तेल लावून घेऊया. आता ही पोळी लाटून घ्यायची आहे. तर पोळी न उचलता एकाच बाजूने लाटत पोळपाट फिरवत पोळी लाटून घ्यायची आहे. पोळीला लाटताना हलक्या हाताने लाटायची आहे. त्याचे काठ छान बारीक व पातळ करायचे व सर्व बाजूने पोळी एकसारखी लाटून घ्यायची आहे. तर हे पहा, पोळी छान अशी लाटून घेतली आहे. तवाही गरम झाला आहे. अशी लाटण्यावर पोळी रोल करून घ्यायची व तव्यावर याप्रमाणे अलगद सोडायची आहे. पोळी घालताना गॅस व्यवस्थित असा गरम झालेला असावा. आता यानंतर ही पोळी पलटवून घेऊया. तुम्ही पाहू शकताय पोळी छान टम्म अशी फुगली आहे. पोळीच्या दोन्ही बाजूंना छान असे साजूक तूप लावून घ्यायचे आहे. हे पहा, गॅसची फ्लेम मीडियम ठेवून दोन्ही बाजूंनी छान खरपूस अशी पोळी भाजून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकताय पोळीचा रंग देखील सुरेख आला आहे. साजूक तुपामुळे पोळीचा सुगंध देखील येत आहे. अशाच पद्धतीने राहिलेल्या पोळ्यासुद्धा बनवून घेऊया.
इथे सांगितलेल्या प्रमाणात व दिलेल्या टिप्स फॉलो करून तुम्ही पहिल्याच प्रयत्नात अशा प्रकारे मऊसूत छान लुसलुशीत पुरणपोळ्या बनवू शकताय. तर हे पहा, हलक्या हाताने अशी पोळी लाटून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकताय पुरण एकसारखा सर्व बाजूने पसरत आहे. पोळी दोन्ही बाजूनी खरपूस अशी भाजून घ्यायची. दोन्ही बाजूनी पोळीला साजूक तूप लावून घ्यायचे आहे. हे पहा, या पद्धतीने मी तेलाच्या पोळ्या बनवून घेतल्या आहेत. आता यानंतर आपण पिठावरची पोळी कशी लाटायची ते पाहूया. मगाशी दाखवल्याप्रमाणे उंडा बनवून घ्या. उंडा पिठात चांगला घोळून घ्यायचा आहे व हलक्या हाताने पुरणपोळी लाटून घ्यायची आहे. सुरुवातीपासून अगदी हलक्या हाताने पोळी लाटून घ्यायची आहे. गरज पडल्यास थोडेसे पीठ लावून घ्या. पोळी लाटताना जास्त सुक्या पिठाचा वापर करायचा नाही. पोळी भाजल्यानंतर थोडीशी खसखशीत व कडक होते. अशा पद्धतीने पोळीच्या दोन्ही बाजू उलटसुलट करत पोळी लाटायची आहे. यामुळे पोळी छान एकसारखी लाटली जाते. तुम्हाला हवी तेवढी पुरणपोळी लाटून घ्या. पोळी लाटून झाल्यावर ती भाजून घेऊया. तवा चांगला गरम झाला की मगच पोळी भाजायची आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवून पोळी छान अशी दोन्ही बाजूंनी खरपूस भाजून घ्यायची आहे. पोळी पलटवून घेतल्यानंतर पोळीच्या दोन्ही बाजूंना छान असे साजूक तूप लावून घ्यायचे आहे. हे बघा, पोळी छान टम्म अशी फुगली आहे. पोळी दोन्ही बाजूंनी छान अशी खरपूस भाजून घेऊया. तुम्ही पाहू शकताय पोळीचा रंग देखील छान आला आहे. हे पहा, या प्रकारे मी दोन्ही बाजूंनी पोळी भाजून घेत आहे. तर या पद्धतीनेच मी राहिलेल्या पोळ्यासुद्धा बनवून घेत आहे. तर आज आपण एकाच कणकेचा वापर करून तेलावरची पुरणपोळी व पिठावरची पुरणपोळी बनवली आहे. तुम्ही यातील कोणत्याही पद्धतीने पुरणपोळी लाटली तरी या पोळ्या छान मऊ लुसलुशीत अगदी ओठांनी खाता येतील अशा होतात. सांगितलेल्या प्रमाणात तुम्ही सर्व साहित्य घ्या व सांगितलेल्या सर्व टिप्स फॉलो करून पहिल्याच प्रयत्नात तुम्ही अशा मऊ लुसलुशीत पुरणपोळ्या बनवू शकाल. पुरणपोळीबरोबर कटाची आमटीसुद्धा बनवा. कटाच्या आमटीची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्या पद्धतीने कटाची आमटी बनवा. तर आजची रेसिपी जरूर ट्राय करा. रेसिपी कशी वाटली ती कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. चॅनेलला अजून सबस्क्राईब केले नसल्यास सबस्क्राईब करा व सोबतचे बेल आयकनही प्रेस करा. मराठी किचन विथ सविताला इंस्टाग्राम व फेसबुकवर सुद्धा फॉलो करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.